विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी एम सी गट ड परीक्षा कधी होईल हा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रम काय आहे, अभ्यास कसा करावा, परीक्षा कोण घेणार आहे आणि पेपर किती मार्काचा राहील, या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जी एम सीची जी परीक्षा आहे, भरपूर दिवस झाले मुलांनी फॉर्म भरले, भरपूर परीक्षा खूप जास्त लांबलेली आहे. आतापर्यंत परीक्षा होऊन जायला पाहिजे होती, परंतु आचारसंहिता आणि इलेक्शनच्या या सर्व भानगडीमुळे परीक्षा ही पुढे ढकलल्या गेली. आत्ता जी गुगलवर तारीख आलेली आहे जी एम सी भरती, जर तुम्ही गुगल क्रोमवर जाऊन सर्च केलं तर एकोणतीस जून ही तारीख दाखवत आहे. तर एकोणतीस जूनला परीक्षा होऊ शकते आणि ही जी एकोणतीस जून तारीख दिलेली आहे ती हंड्रेड पर्सेंट तर नाही, परंतु नाईंटी पर्सेंट चान्सेस आहे की एकोणतीस जूनला ही परीक्षा तुमची जी एम सी गट डची परीक्षा होऊ शकते. ठीक आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला अभ्यासक्रमासंबंधित मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, परंतु काही लोकांनी जर अभ्यासक्रम आत्तापर्यंत पाहिलेला नाही आहे तर कुठलीही परीक्षा आपण देत असतो तर त्याचा आधी अभ्यासक्रम पाहायचा. जी एम सीने स्वतः अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे, पेपर कशावर येणार आहे, कोणते टॉपिक राहणार आहे, तसा पेपरचा अभ्यासक्रम जो आहे, टॉपिक जे आहे ते जाहीर केलेले आहे. तो अभ्यासक्रम मी तुम्हाला आता दाखवून देतो. बघा, हा अभ्यासक्रम जो आहे हा गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष पद सरळ सेवा भरती अभ्यासक्रम, हा जो अभ्यासक्रम आहे हा जी एम सीने दिलेला अभ्यासक्रम आहे. ठीक आहे. आणि या अभ्यासक्रमामध्ये बघा, इयत्ता दहावीचं काठिण्य लेवल माध्यमिक शालांत परीक्षा परीक्षेचा जो स्तर राहणार आहे इयत्ता दहावीचं काठिण्य पातळी राहणार आहे. यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार याचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे. ठीक आहे. इंग्रजीमध्ये तुम्हाला common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meanings, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानाचं सांगायचं झालं तर चालू घडामोडी महाराष्ट्रातील सध्या ज्या काही चालू घडामोडी आहे त्या संपूर्ण वाचून ठेवा. नागरिकशास्त्राचं सांगायचं झालं तर बघा, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन प्रशासन. ठीक आहे. आता हे हा जो अभ्यासक्रम आहे याचं जर तुम्हाला हे हे जे इमेज आहे हे पाहिजे असेल तर टेलिग्रामवर त्याचं मिळून जाईल किंवा मग तुम्ही स्क्रीनशॉट आत्ताच लगेच करू शकता. तर याचं आपलं जे स्पेशल जी एम सीचं टेलिग्राम चॅनल आहे त्याला जर तुम्ही जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल, तिथे जॉईन करा. दोन हजाराचा वर मुलं तिथे जॉईंट आहे. ठीक आहे. जे काही अपडेट्स येईल ते त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळत राहील. बघा, त्यानंतर बघा इतिहासामध्ये त्यांनी महाराष्ट्राचा इतिहास, फक्त महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे तुम्हाला. महाराष्ट्राचा इतिहास जसं तुम्हाला जर एखादं पुस्तक जर तुम्ही वाचलं तर महाराष्ट्राच्या इतिहासाचं पूर्ण होऊन जाईल त्यातनं. आता त्यानंतर बघा भूगोल. भूगोलमध्ये पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. ठीक आहे. त्यानंतर आहे अर्थव्यवस्था. अर्थव्यवस्थेवर आहे राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती इत्यादी. तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखा लेखापरीक्षण इत्यादी. त्यानंतर आहे सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र हे हे विचारण्यात जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणिती. आता बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणितीमध्ये तुम्हाला उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. तर त्यामध्ये तुम्हाला अंकगणितीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक व टक्केवारी यावर प्रश्न येणार आहे. ठीक आहे. तर हे सर्व टॉपिक तुम्ही करून ठेवा आणि हे सर्व टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित केले तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता अभ्यास कसा करायचा? कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करत असताना अभ्यास करत असताना कशा प्रकारे अभ्यास केला तर सिलेक्शन होते? तर जसं एखादा तुम्ही टॉपिक वाचला तर त्याची आधी रिव्हिजन करायची. जसं तुम्ही आता समजा इथे एखादा टॉपिक घेऊ आपण, जसं चालू घडामोडी वाचले तुम्ही तर चालू घडामोडी एकदाच वाचून सोडायचं नाही, तर त्या जितके दोन पेज जर तुम्ही आत आत्ता एका तासात किंवा दोन तासात किंवा अर्ध्या तासात दोन दोन पेजेस वाचले असेल तर ते रिवाईज करा आणि रिवाईज केल्यानंतरच तुम्ही पुढच्या टॉपिकला हात लावायचा. ठीक आहे. रिव्हिजन, अभ्यास प्लस रिव्हिजन करत चालाल तर तुमचं सिलेक्शन होईल. ठीक आहे. जसं आता तुम्ही नागरिकशास्त्रामध्ये भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास हा टॉपिक वाचला तर तुम्हाला पुढचा टॉपिक वाचायच्या आधी भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यासाचं रिव्हिजन करायचं. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही राज्य व्यवस्थापन प्रशासनाला हात लावायचा. आता हा सर्व जो सामान्य ज्ञानाचा भाग आहे हा तुम्हाला एम पी एस सीचं जे एकनाथ पाटीलचं ठोकळा म्हणून पुस्तक येतं पी एस आयचं, तर त्यामध्ये हा पूर्ण सामान्य ज्ञानचा पूर्णच भाग मिळून जाईल. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणिती खूप सोप्या लेवलचं आहे, याचं बेसिक लेवलचं दिलेलं आहे. ग्रुप डीची पोस्ट असल्यामुळे एवढं काही हार्ड जो आहे हार्ड लेवलचं तुमचं मॅथ राहणार नाही, तुम्ही हे बेसिक लेवलचं करून ठेवा. त्याचबरोबर जरी यांनी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक दिलेला आहे, टक्केवारी दिलेली आहे, त्याचबरोबर तुम्ही सरासरी वगैरे अत्यंत इम्पॉर्टंट काळ, काम, वेग अशा प्रकारचे टॉपिकसुद्धा करून ठेवा. कधीही पेपरमध्ये काही सांगता नाही येत, कुठलाही प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर इंग्रजीचं जर सांगायचं झालं तर कॉमन व्होकॅबुलरी व्यवस्थित करा, सेंटेन्स स्ट्रक्चरचा टॉपिक व्यवस्थित करा, ग्रामर तुम्ही व्यवस्थित थोडं बेसिक लेवलचंच येईल, एकदम हार्ड लेवलचं नाही. आर्टिकल वगैरे येऊ शकतं तुम्हाला, आर्टिकल, प्रिपोजिशन ह्या सर्व याच्यावर प्रश्न येईल मित्रांनो. त्यानंतर मराठी भाषेचं सर्वसामान्य शब्दसंग्रह वगैरे, व्याकरण वगैरे व्यवस्थित करून ठेवा.
तर अशा प्रकारे अभ्यास करा. आता पेपर कोण घेणार आहे? तर I B P S company paper घेणार आहे. I B P S पे जी कंपनी पेपर काढते ती पेपरचा पॅटर्न त्यांचा वेगळा असतो. ते थोडं कन्फ्युजन आणि लेंथ, तुम्हाला वेळ जास्त लागेल अशा प्रकारचा पेपर काढतो. म्हणजे तुम्हाला पेपर सोडवायला जास्त वेळ लागेल, तुमचे कमी प्रश्न सोडवल्या जाईल अशा प्रकारचे ते लोक पेपर काढतात. म्हणून जितकं प्रॅक्टिस चांगलं कराल तितका तुमचा पेपर चांगला होईल. त्यासाठी आपण पाच पेपर तुम्हाला प्रॅक्टिस पेपर दिलेले आहे, दोन हजार plus I M P G केचे प्रश्न दिलेले आहे आणि तुम्हाला भरपूर I am P notes दिलेले आहे. व्हिडिओचे सुद्धा आपले जवळपास पन्नासच्या वर व्हिडिओ झालेले आहे. ते व्हिडिओ जे प्रश्न घेतलेले आहे ते सुद्धा I am P प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर एकोणतीस जूनला तुमची परीक्षा होऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही आत्तापासून व्यवस्थित तयारी करा. हा जो काही मी सिलेबस सांगितलेला आहे व्यवस्थित करा. रिव्हिजन जितका अभ्यास केला त्याचं रिव्हिजन तेवढंच करायचं, तेव्हाच तुम्ही व्यवस्थित जो काही आहे मार्क्स घेऊ शकणार आहात आणि चांगले मार्क्स जर तुम्ही घेतले तर तुमचं हमखास सिलेक्शन होईल. आणि जर यामध्ये जर कॉम्पिटिशन जर झालं तर कॉम्पिटिशन थोडी जास्त होईल, कारण की आता संपूर्ण भरत्या संपलेल्या आहे. यामध्ये जे जे मुलं राहून गेले ते मुलं आता याच्यात या भरतीमध्ये उतरलेले आहे. तर जवळपास दोन लाखाच्या वर यामध्ये फॉर्म आलेले आहे मित्रांनो. दोन लाख ते अडीच लाखाच्या जर दर दरम्यान याच्यात फॉर्म आलेले आहे. सहाशे जागा आहे. जो व्यवस्थित अभ्यास करेल, व्यवस्थित सिलेबस बेस अभ्यास करेल, रिव्हिजन व्यवस्थित करेल, प्रॅक्टिस व्यवस्थित करेल, त्याला यामध्ये सिलेक्शन मिळेल मित्रांनो. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा. आजसाठी एवढंच. काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.